शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोरान ह्या अन्नद्रव्याचा वापर आपण कधी करायला पाहिजे, त्याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे, ह्याबद्दल आपण इकडे सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कारण आता बरेचसे शेतकरी बोरांचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये करत आहेत किंवा इतरत्र जे कोणते पीक आहे ना त्यामध्ये ते बोरान या अन्नद्रव्याचा वापर तिकडे करत असतात. पण नेमकं बोरान हे अन्नद्रव्य का महत्त्वाचं आहे, याचं काम कोणतं आहे, याचं प्रमाण आपण किती घेतलं गेलं पाहिजे ना, याबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती असेल किंवा ज्यांना नसेल माहीत ना तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, ते नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तेव्हाच इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर सुद्धा करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची जी कापसाची कंडिशन तुम्ही पाहू शकता, आपण सध्या कापूस या पिकामध्ये आहोत आणि फुलपात्यांची संख्या कापूस पिकाला आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये पाहायला मिळते आहे. आणि अशा वेळेस सुद्धा आपण इकडे बोरान या अन्नद्रव्याचा वापर करून चांगल्या पद्धतीनं कापूस पिकामध्ये उत्पादन घेऊ शकतो. तर ते नेमकं कसं, तर तुम्ही बघत असाल शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये आपल्याला पातीगळीची समस्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि जर पात्यांची गळ मोठ्या प्रमाणात झाली ना तर नक्कीच आपलं समोरच्या येणारं उत्पादन कमी होऊ शकते. म्हणून आपण बोरान या अन्नद्रव्याचा वापर तिकडे नक्कीच केला गेला पाहिजे. तर ते का, तर शेतकरी मित्रांनो, बोरान हे अन्नद्रव्य नवीन फुलकडी काढण्यासाठी किंवा फुलांना चांगल्या पद्धतीने सेट होण्यासाठी मदत करत असते. कापूसच नव्हे तर इतरत्र जे कोणते तुमच्याकडे पिकं आहे ना त्या पिकामध्ये तुम्ही बोरान या अन्नद्रव्याचा वापर करून चांगल्या पद्धतीनं फ्लावरची सेटिंग करू शकता. तर बोरान या अन्नद्रव्याचा वापर करत असताना जेव्हा आपलं पीक फुलं अवस्थेत आहे ना अशा वेळेस तुम्ही बोरान या अन्नद्रव्याचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. चिलेटेड फॉर्ममध्ये जे वीस टक्क्यामध्ये बोरान येत असते ना, शक्यतो तुम्ही स्प्रेइंगसाठी त्याचा वापर करा. तुम्ही ड्रिपद्वारे सुद्धा बोरांचा वापर करू शकता आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन हे घेऊ शकता. मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही बोरांचा वापर करा आणि त्याचा जर प्रमाणचा विचार केला ना तर प्रमाण जर घेत असाल ना तर प्रमाण घेत असताना तुम्ही त्याचं प्रमाण घ्या पंचवीस ते तीस ग्राम प्रति पंपासाठी आणि एकंदरीत तुम्ही याची फवारणी आपल्या कापूस पिकावर किंवा इतरत्र पिकावर करून घ्या, तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आम्हाला फॉलो करा आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.